नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आपली भुवनेश्वर गोशाळा आहे आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील काही गोमाता आजारामुळे आणि पावसामुळे अशक्त झाल्या होत्या आणि त्यांना आजारी असल्यामुळं उठवण्याकरता काव लिफ्टिंग मशीनीची अत्यंत गरज होती. आणि आपण रात्रीच्या 12:30 वाजता राजूभाई, वर्धमान संस्कारधाम मुंबई यांना मेसेज टाकला, विनंती केली आणि काव लिफ्टिंग मशीनीची मागणी केली. त्यांनी तात्काळ आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच या ठिकाणी भुवनेश्वर गोशाळेसाठी काव लिफ्टिंग मशीनीची उपलब्धता करून दिली. काव लिफ्टिंग मशीन अत्यंत तात्काळ या ठिकाणी लवकरात लवकर उपलब्ध करून दिल्यामुळं राजूभाई आणि वर्धमान संस्कारधाम मुंबई यांचे मनपूर्वक आभार. आपल्याकडून अशाच प्रकारची गोमातेची सेवा घडत राहो, आपल्याकडून अशाच प्रकारे गोमातेची सेवा घडत राहो, हीच गोमातेच्या चरणी व भुवनेश्वराच्या चरणी प्रार्थना. जय श्रीराम, जय गोमाता.